सांबार तुम्ही 100दा बनवला आणि खाल्ला देखील असेल, पण असा हा बिना डाळीचा सांबार कधी बनवला का? नसेल बनवला तर नक्की व्हिडिओ बघा, कारण आज आपण बिना डाळीचा सांबार बनवणार आहोत आणि त्याचसोबत इडली रवा वापरून इडली देखील बनवूया. इडली रवा वापरल्यामुळे इडली बनवायला सोपी होते, कारण कोणता तांदूळ घ्यावा, तांदूळ किती वेळ भिजवावा असे बरेच प्रश्न असतात. तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर अगदी सोपं आहे की इडली रवा वापरून जेव्हा आपण इडली बनवतो ती अगदी सॉफ्ट तर होतेच, पण पौष्टिकही तितकीच असते आणि बनवायला देखील तितकीच सोपी. तर आज आपण बिना डाळीचा सांबार आणि इडली रवा वापरून अगदी मऊ लुसलुशीत अशी इडली बनवणार आहोत. जे फ्रेंड्स पहिल्यांदाच माझ्या रेसिपी बघत असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इडली बनवण्यासाठी रवा वापरणार आहोत, तर हा इडली रवा तुम्हाला डीमार्टमध्ये किंवा कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहज उपलब्ध होतो. आणि रवा 1 किलो घेतला आहे, तो एका मोठ्या भांड्यामध्ये घालून घेऊ आणि रवा स्वच्छ करून घ्यायचा. थोडासा त्यामध्ये काही कचरा असेल तर तोही काढून टाकायचा आणि गव्हाचा जसा रवा असतो तसाच हा रवा आहे, पण तांदळाचा. यामध्ये भरपूर असं पाणी घालून 2 ते 3 वेळा पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा. हाताने चोळून चांगला रवा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यावर बऱ्यापैकी पावडर असते, यासाठीच रवा चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा. तर इथे मी 3 वेळा पाण्याने रवा स्वच्छ धुवून घेतला. असा हा पांढरा शुभ्र आपला इडलीचा रवा तयार आहे. रवा बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालायचं आणि कमीत कमी 3 तास भिजत ठेवायचं. तोवर आपली उडदाची डाळही भिजली जाईल. तर 1 किलो रव्यासाठी मी इथे 1 ग्लास म्हणजेच 200 ग्राम उडदाची डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ भिजत घातली होती. हे बघा, उडदाची डाळ जास्त आहे आणि मुगाची डाळ जी घेतली आहे ती फक्त 4 ते 5 चमचे आणि तीही 3 तास भिजत ठेवली होती. डाळ चांगली भिजली आहे, त्यातलं पाणी काढून टाकूया आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सगळी डाळ घालून अगदी फाईन अशी त्याची पेस्ट करून घेऊ, म्हणजे एकदम बारीक आपल्याला दळून घ्यायची आहे. डाळ दळताना त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि एकदम बारीक असं हे दळून घ्यायचं. त्यामध्ये डाळीचा एकही कण राहता कामा नये. जी डाळ आपण दळून घेतली ती एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि मग आपण जो रवा भिजत घातला होता त्यातला फक्त रवा आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. त्यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं आणि मग रवा आपण डाळीमध्ये घालून घेऊया. पाण्यासकट जर रवा डाळीमध्ये घातला तर बॅटर खूप पातळ होईल, म्हणून फक्त रवा यामध्ये घालून घेतला आणि मग हाताने आपल्याला हे चांगलं 5 मिनिटं तरी मिक्स करायचं. रव्यामध्ये डाळीचं जे मिश्रण आहे ते चांगलं मिक्स झालं पाहिजे, यासाठी हाताने 5 ते 6 मिनिटं चांगलं मिक्स करून घेऊ. हाताने हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. थंडीमध्ये इडली किंवा डोशाचं बॅटर जर लवकर फर्मेंट करायचं असेल तर त्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घालून यावर झाकण ठेवून 8 तास आपण हे पीठ आंबवण्यासाठी ठेवूया.
8 तासानंतर आपण त्यावरचं झाकण काढूया. हे बघा, अगदी परफेक्ट असं हे पीठ आपलं फर्मेंट झालं आहे. त्यामध्ये जो लसूण घातला होता तोही काढून घेऊया. याआधीही थंडीमध्ये पीठ कसं फर्मेंट करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो नक्की बघा. आणि जर तुम्हाला हे पीठ सकाळसाठी हवं असेल तर पूर्ण रात्रभर पीठ आंबवण्यासाठी ठेवलं तर अगदी परफेक्ट हे पीठ फर्मेंट होईल. आता 5 ते 6 मिनटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये आपण मीठ वापरलेलं नाही. आता आवश्यकतेनुसार पीठ वेगळं काढून घ्यायचं आणि मग त्यात चवीनुसार मीठ घालायचं. सगळ्या पिठामध्ये मीठ घातलं आणि मग तुम्हाला हे पीठ जर 2-3 दिवस ठेवायचं असेल तर त्यानंतर जर इडली बनवली तर ती खूप आंबट होते. यासाठी जेवढं आवश्यक आहे तेवढंच पीठ काढून मग त्यामध्ये मीठ घालायचं आणि मग इडली बनवायची. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आपण या इडल्या वाट्यामध्ये बनवणार आहोत किंवा इडली पात्रामध्येही बनवू शकता. पण इथे थोडीशी जाडसर इडली हवी म्हणून मी वाटीमध्ये बनवली. तर त्याला तेलाने थोडंसं ग्रीस करून घेतलं आणि मग त्यामध्ये आपण एक पळीभर इडलीचं हे बॅटर घालून घेऊया. पूर्ण वाटी भरून इडलीचं बॅटर घालायचं नाही, थोडंसं कमीच घालायचं, म्हणजे 3/4 त्यामध्ये बॅटर घालून घेतलं. इडली पात्रामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं, आता त्यामध्ये आपण या वाट्या ठेवून घेऊया. 15 मिनिटं मध्यम आचेवर इडली वाफवण्यासाठी ठेवूया. तोवर बनवूया अगदी वेगळं असं हे सांबार. बिना डाळीचा आज आपण सांबार बनवणार आहोत. तर त्यासाठी घेतला आहे 1 कांदा, 4 टोमॅटो आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या. कुकरच्या डब्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून मग तो घालून घेऊया. त्यामध्येच आपल्याला बाकीचे साहित्यही घालायचं आहे. तर 1 इंच आलं घालून घ्यायचं, लसणाच्या पाकळ्याही यामध्येच घालायच्या, 3 हिरव्या मिरच्या थोड्याशा तोडून मग त्यामध्ये घातल्या, अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा मी इथे लाल तिखट वापरला आहे. यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालून घेऊ आणि मग 2 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या काढून घ्यायच्या आहे. कुकरच्या 2 शिट्ट्यांमध्ये हे सगळे पदार्थ व्यवस्थित शिजले जातात, पण कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि मग त्यानंतर आपण हा डब्बा काढून घेतला. अगदी परफेक्ट असे हे सगळे पदार्थ शिजले आहेत. तर लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळे पदार्थ घालून घेऊया. फक्त जे पाणी आहे ते यामध्ये घालायचं नाही, ते वेगळं काढून ठेवायचं आणि एकदम फाईन अशी आपण मिक्सरवरनं त्याची बारीक पेस्ट करून घेऊ. तर लगेचच फोडणीची तयारी करूया. कढई गरम झाली, त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतलं, अर्धा चमचा मोहरी घातली आहे, 2 लाल मिरच्या, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि त्यामध्येच थोडासा हिंग घालायचा. आधी आपण जे पाणी वेगळं काढून घेतलं होतं ते फोडणीमध्ये घालायचं आणि त्यानंतर मग ही पेस्ट घालून घ्यायची. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता सांबार तुम्हाला किती पातळ हवा त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. इथे मी 1.5 ग्लास पाणी घालून घेतलं आणि मग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सांबार पातळ हवा की घट्ट यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि सांबारला एक उकळी काढून घेऊ. तोवर आपण दुसरी तयारी करूया. हा सांबार आपण बिना डाळीचा बनवला आहे, त्यामुळे थोडासा थिकनेस हवा यासाठी यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत. तर इथे एका वाटीमध्ये 2 चमचे बेसन पीठ घालून घेतलं. यामध्ये आपण 4 ते 5 चमचे पाणी घालून अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये बेसन पिठाची एकही गाठ राहता कामा नये असं हे पेस्ट तयार झालं आणि सांबारला देखील चांगली उकळी आली आहे. आता आपण हे बेसन पीठ यामध्ये घालून घेऊ. बेसन पिठाचं हे मिश्रण सांबारमध्ये घातलं तर तुम्ही बघाल लगेचच त्याला एक थिकनेस आला आहे. आता इथे तुम्हाला सांबार अजून पातळ हवा असेल तर त्यामध्ये पाणी घालू शकता. यामध्ये आपण 2 चमचे सांबार मसाला घालणार आहोत. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा सांबार मसाला वापरू शकता. आणि मग त्यामध्ये 4 ते 5 तुकडे गुळाचे घालायचे आहे आणि 1 चमचा साजूक तूपही घालून घेऊ. इथे मी चिंच वापरलेली नाही, कारण जो टोमॅटो वापरला होता तो गावठी टोमॅटो होता, ते जास्त आंबट असतात म्हणून मी इथे चिंच वापरली नाही. पण सांबार जास्त आंबट हवा असेल तर थोडासा चिंचेचा कोळही घालू शकता. असा हा झटपट बिना डाळीचा अगदी चविष्ट असा सांबार तयार झाला. तोवर आपल्या इडल्याही शिजल्या आहेत, त्यावरचं झाकण काढूया. हे बघा, अगदी परफेक्ट अशी आपली ही इडली तयार झाली. इडली पात्रामधून वाट्या आपण वेगळ्या काढून थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्यावर तुम्ही बघाल तर अगदी परफेक्ट अशा आपल्या या रवा इडल्या तयार झाल्या. इडली डिमोल्ड केल्यावर तुम्ही बघाल तर वाटीला अजिबात चिकटत नाही, अगदी परफेक्ट अशी आपली ही रवा इडली तयार झाली आहे आणि फुलली देखील मस्त आहे. अशी ही गरमागरम इडली आणि हा सांबार, त्यासोबत चटणी, मस्त असा हा बेत नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.